नमस्कार मित्रांनो, जग हादरलं मित्रांनो. रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे भारतावर अमेरिकेने पन्नास टक्के टॅरिफचा भला मोठा काय केलेला आहे, हातोडा मारला आहे. पण या प्रचंड दबावात भारताने एक धाडसी पाऊल उचलले. भारताने रशियन तेल खरेदीबाबत अखेर मोठा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम जगभर जाणवणार आहे. नेमकं भारताने काय ठरवले, अमेरिका भारत संबंधावर याचा काय परिणाम होणार आहे, चला सगळं सविस्तर समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेमकं काय घडलं याची पार्श्वभूमी जर जाणून घेऊया. रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू झाल्यावर जगभर तेलाच्या किमती आकाशाला भिडल्या होत्या. अमेरिकेसह पाश्चिमात्य देशांनी रशियावर निर्बंध लादले, पण भारताने राष्ट्रीय हिताचा विचार करून स्वस्तात रशियन तेल खरेदी सुरूच ठेवली. यामुळे भारताला दरवर्षी अब्जावधी डॉलर्सची बचत झाली आणि पेट्रोल डिझेलच्या किमती काय राहिल्या, स्थिर राहिल्या. अमेरिकेला मात्र हे पचलं नाही. मग काय झालं, डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने भारतावर आधीच पंधरा टक्के टॅरिफ लावला होता, पण सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा आकडा थेट पन्नास पर्सेंटवर नेण्यात आला. त्याचा परिणाम काय झाला, रुपयाची आपल्या घसरण झाली, शेअर बाजारात मोठी घसरण आणि निर्यात दरावर जबरदस्त ताण आला. कापड, दागिने आणि फर्निचर, लेदर यासारख्या उद्योगांना सर्वात जास्त फटका बसला. अमेरिकेने स्पष्ट सांगितलं, भारताने रशियाचं तेल थांबवलं नाही तर शिक्षा कायम राहील. यानंतर भारताचा निर्णय काय झाला, या टॅरिफनंतर भारतावर दबाव वाढला, पण भारत सरकारने स्पष्ट केलं, भारत आपल्या नागरिकांच्या फायद्यासाठी तेल खरेदी करतो, हे आमचं सार्वभौम धोरण आहे. भारताने रशियन तेल खरेदी थांबवली नाही, उलट काही प्रमाणात त्याचं काय केलं, वाढच केली. त्याचवेळी अमेरिकन तेलसुद्धा काही प्रमाणात खरेदी करून बॅलन्स साधण्याचा काय केला भारताने प्रयत्न केला. या निर्णयाला रणनीतिक स्वायत्तता म्हणतात, याला आपण स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी असंही म्हणतो. म्हणजे भारत स्वतःच्या अटीवर काय करतो, निर्णय घेतो. याचे परिणाम काय होतील, भारताने रशियन तेल खरेदी सुरू ठेवली तर काय होईल, आर्थिक बचत सुरू राहील, पण अमेरिकन टॅरिफमुळे निर्णयाला जबरदस्त तोटा होईल. जवळपास पंचावन्न ते साठ अब्ज डॉलर्सपर्यंत काय होईल, याचा तोटा होईल. रुपयावर दबाव कायमच राहील. रोजगारामध्ये काय होईल, संकटे निर्माण होतील. जर भारताने रशियन तेल खरेदी थांबवली तर काय होईल, पेट्रोल डिझेल महागेल, आपल्याकडे महागाई वाढेल, सामान्य लोकांना काय होईल याचा त्रास होईल. त्यामुळे भारत सरकारने दोन्ही बाजूचं संतुलन राखण्यासाठी हा मार्ग काय केलेला आहे, निवडलेला आहे. याचा जागतिक परिणाम काय झाला असेल, या निर्णयामुळे भारत भारत आणि अमेरिका यांच्या संबंधामध्ये तणाव निर्माण झालेला आहे, पण भारत रशिया संबंध अधिक मजबूत होत चालले आहेत. चीनसारखे देश भारताकडे बारकाईने पाहत आहेत, कारण भारताचं धोरण इथे जगभरासाठी केस स्टडी करू शकतो. पंतप्रधान मोदी आता चीन दौऱ्यावर जाऊन पुतीन व शी शी जिनपिंग यांच्याशी काय करणार आहेत, चर्चा करणार आहेत. म्हणजेच हा विषय आता चीनला गेल्यानंतर जागतिक संतुलन करणार शक्ती संतुलनाचा विषय आहे. मित्रांनो, अमेरिकेच्या दबावात न येता भारताने रशियन तेल खरेदी सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे भारताने जगाला एक स्पष्ट संदेश दिला आहे, भारत आपल्या हितासाठी कुठलाही निर्णय स्वतः घेऊ शकतो. आता पुढे काय होईल? अमेरिकेसोबतचा तणाव कमी होईल की अजून वाढेल? जगभराचे डोळे भारताकडे काय आहेत, खिळलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, भारताने योग्य निर्णय घेतला की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर ब्रेन बूम मराठीला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया का पुन्हा व्हिडिओ पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.